Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्याचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
सुशांत पवार म्हणून सुशांत शेठ आहेत आमचे कुबेर पुत्र, पण आमदार साहेबांच्यासाठी कुठे हाक मारेल तिथं अशी सगळ्या पद्धतीनं इथं खानापूर तालुक्यात आमचं काम चांगलं चाललंय. फक्त काही चुकीच्या पद्धतीनं. आणि माझी त्या सगळ्यांना विनंती आहे की आपण मराठा समाजाला आरक्षणाला आमदार साहेबांचा कधीच विरोध नाही. ते त्यांच्या समाजाची बाजू मांडतायत, आम्ही आमच्या समाजाची, पण त्यांनी असा विरोध केलेला नाही. त्यांची भूमिका अशी आहे की मराठा समाजाला आमचं आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी मला इथल्या काही जे आमदार साहेबांच्या बद्दल या 10-15 दिवसात चुकीच्या पद्धतीने जे वातावरण निर्माण केलं जातं त्यासाठी मी एक छोटंसं मनोज जरांगे पाटील आहेत आपले आमच्या मराठा समाजासाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली अखंड महाराष्ट्रात मराठा समाजाचा उद्रेक झालाय आरक्षणासाठी, त्यांचं स्टेटमेंट आहे आमदार साहेबांच्या बद्दल, ते फक्त छोटंसं ऐकणार आहे. आणि त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली मनोज जरांगे पाटील आपल्या बहुजनांचा क्रांती सूर्य आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण मराठा समाजाचा मोर्चा इतका मोठा उभा केलाय, ते जर आमदार साहेबांच्या बद्दल म्हणत असतील की गोपीचंद पडळकर हे मुरब्बी आणि कसलेले नेते आहेत, त्यांचा आणि मराठा समाजाचा कोणताही वाद नाही. हे माझं स्टेटमेंट नाही, हे मनोज जरांगे पाटलांचं स्टेटमेंट आहे, ते मी मोबाईलवर ऐकवणार आहे, मी पुराव्यानिशी आलेलो आहे. आणि ते जर असं म्हणत असतील की मराठा समाजाविषयी कसलाही त्यांचा द्वेष नाही, काही समाजकंटक जाणीवपूर्वक हा वाद निर्माण करत आहेत, असं मनोज जरांगे पाटलांचं स्टेटमेंट आहे, ते मी ऐकवणार आहे. दादा, माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या मित्र पक्षातलेच काही लोक आहेत की मुद्दामहून जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी ते इथं पसरवत आहेत, यावर तुम्ही आमचे पालक जिल्हाध्यक्ष म्हणून या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. छोटीशी क्लिप ऐकवतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू आहे. मुद्दा म्हणून दुसऱ्यांनीच त्यामध्ये घुसखोरी करून विनाकारण मराठ्यांचं आंदोलन बदनाम करण्याचं काम केलंय. ते त्यांचा गैरसमज समजून घेऊन व्यवस्थित दूर करतील, कारण ते मुरब्बी कसलेले सुद्धा नेते आणि त्यांना सामाजिक जाण आहे. धनगर बांधवांचा लढा ते लढतायत आणि त्यांचा कोणत्या जातीविषयी द्वेष आहे असं नाही, परंतु ते नक्की याच्यातून त्यांचा काही गैरसमज झाला असला तर ते दुरुस्त.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.